त्यांना पक्षानं खूप काही दिलं, खूप काही दिलं. ते केवळ एक नाव होते, एक व्यक्ती होते. त्यांना पूर्ण सोलापूर शहरामध्ये प्रसिद्धी दिली, तेवढी ताकद दिली, तेवढी शक्ती दिली, मान सन्मान दिला. महिला नगराध्यक्षा म्हणून महानगरपालिकेचा एवढा मोठा सन्मान दिला. पक्ष जेव्हा देतं तेव्हा त्याचं ऋणानुबंध आपण राहिलं पाहिजे, त्याचं ऋणी राहिलं पाहिजे, परतफेड केलं पाहिजे. प्रत्येक वेळी मीच आणि मलाच असं म्हणून चालत नाही. पक्षामध्ये नियम असतात, कुटुंबात नियम असतात ना, कुटुंबाचं वडीलधारी व्यक्ती ठरवतात ना, सगळ्यांनी सकाळी लवकर उठायचं नाही का, सगळ्यांनी देवपूजा करायचं, वेळेवर कामाला जायचं, सगळ्यांनी उलट बोलायचं नाही ना कुणीही मोठ्यांना. असं जसं एक वडीलधारी व्यक्ती कुटुंबात लागते तसं पक्षात पण एक वडीलधारी व्यक्ती असतात, सगळ्यांना सांभाळून घेणारं. कधी ते आपल्याला पटतं घरातले व्यक्ती वडीलधारी सांगितलेलं, कधी पटत नाही, पण जेव्हा आपल्या मनाविरुद्ध असलं तरी पण ते आपल्या चांगल्यासाठी असतं, भल्यासाठी असतं. त्यामुळे आता बसता बसता मला एक विचार आला, उत्तर सोलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाला साथ देणारा खूप मोठा कुटुंब आहे. इथे उपस्थित महिला आहेत, आपल्याबरोबर अनेक जण आहेत. या कुटुंबाला, भारतीय जनता पक्षाच्या कुटुंबाला विभागणी करण्यासाठी, कमकुवत करण्यासाठी ही योजना आहे का? मला असं वाटतं विरोधी पक्षानं भारतीय जनता पक्षाचे मत तोडायला म्हणून शोभा बनशेट्टी ताईंना उभं केलंय का इलेक्शनमध्ये? विचार करा तुम्ही. आपल्या घरात घुसून जेव्हा आपल्या घरातील मुलांना जर कोणी शेजारचं शिकवत असेल की तुमच्या आईपेक्षा मी चांगली आहे, तुमच्या वडिलांनी हे दिलं नाही ते दिलं नाही, बघ मी माझ्या मुलांना किती आणून देतं, तेव्हा सावध व्हायची वेळ असते. का? कारण आपलं घर तुटायची वेळ आलेली असते. तसंच या पक्षात करायचा विरोधी पक्षाचा चाल आहे का हे समजून घेऊया. आता.